गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रात हनी ट्रॅप प्रकरणाची चर्चा आहे, ज्यात बहात्तर आजी माजी अधिकारी आणि काही ब बडे नेते अडकले असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच अनेक जण बाईच्या नादात नागडे झाले आणि घडला हनी ट्रॅप. नाशिक या प्रकरणाचं मुख्य ठिकाण असल्याचा दावा केला जात आहे, परंतु याबाबत अद्याप अधिकृत पुष्टी झालेली नाही. Vijay Wadettiwar, Nana Patole आणि करुणा मुंडे यांनी या प्रकरणाबाबत मोठे खुलासे केले आहेत. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावर उत्तर दिले आहे, जे राजकीय वादळ निर्माण करत आहे. हे प्रकरण संवेदनशील असल्याने सर्व दावे तपासण्याची गरज आहे आणि दोन्ही बाजूंचे मत लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, आपण पाहत आहात सर्कल मराठी. हनी ट्रॅप प्रकरणात नाशिकमधील एका पंचतारांकित हॉटेलशी संबंधित घटना समोर आली आहे. या प्रकरणात एका महिलेचा समावेश असल्याचा दावा केला जात आहे आणि बहात्तर सरकारी अधिकारी, I S अधिकारी आणि माजी मंत्र्यांचा यात सहभाग असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणाने राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. या प्रकरणावर Nana Patole यांनी विधानसभेत पेनड्राईव्ह दाखवून दावा केला की त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि सरकार हे प्रकरण दुर्लक्षित करत आहे. त्यांनी सरकारला हनी ट्रॅप सरकार म्हणून संबोधले आहे.
सरकारला सांगता निवेदन करा. आता कदम साहेब उभे झालेत, पण आपण सांगून सुद्धा सरकार तिथं त्याला उभं होऊनही उत्तर देत नाही आणि निवेदनही देत नाही. अध्यक्ष महाराज, काल मी महत्त्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात महाराष्ट्राची बदनामी होत आहे. मंत्रालय, नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज, आणि राज्याचे महत्त्वाचे कागद, गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची, मला कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे, मला ते दाखवायचं नाही आहे, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे. पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू, तुमचं सरकारचं मत असेल तर.
तर Vijay Wadettiwar यांनी दावा केला की शिंदे सरकार सत्तेत येण्यामागे हे प्रकरण कारणीभूत आहे आणि त्यांच्याकडे नाशिक हनी ट्रॅप प्रकरणाची सीडी आहे.
हनी ट्रॅपवरून हनी नाही ना ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले, पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे, विरोधी पक्षनेत्याकडे आहे. शिंदेंचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली, एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक I S A असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. ते ज्यावेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल दहा वीस हजार रुपयाची, आणि ते तिकीट लावूनच ते सगळं चित्र दाखवावं लागेल. पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल, कारण एवढा भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे.
करुणा मुंडे यांनीही या प्रकरणात मोठा दावा केला आहे.
प्रशासकीय अधिकारी, आजी माजी मंत्री अगोदर हनी हनी म्हणून मन भरून हनीमून करताय आणि मन भरले नंतर तेच हनी त्या लोकांना ट्रेप वाटते. <laughs> कमाल आहे, कुठे चालले आपला महाराष्ट्र. आणि माझ्याकडे पुरावे सकट असे मंत्री, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे खूप काय हनी ट्रॅपचे किस्से माझ्याकडे आहे. वेळ आल्यानंतर मी सगळे चॅनलवरती देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत स्पष्ट केलं की ना हनी आहे ना ट्रॅप आहे आणि विरोधी पक्षाचे दावे निराधार आहेत. हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा वाद निर्माण करत आहे.
कालपासनं या सभागृहात होते आहे ती म्हणजे हनी ट्रॅप. कोणचा हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही. आणि नाना भाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नाना भाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे.
याचा प्रशासनावर आणि जनतेच्या विश्वासावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तपास आणि पारदर्शकता यासाठी सरकारने पावले उचलण्याची अपेक्षा आहे. अशाच बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी सर्कल मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपले मत कमेंटमध्ये नोंदवा. धन्यवाद.